आपण जरा एकमेकांचं इंट्रोडक्शन करून घेऊ, अशी ही माझी विनंती आहे.
तुमचे तुम्ही सर्वांचे पाहिजे.
हां.
नमस्कार, मी
माहीतच असेल बरेच लोकांना, टिसा इथे ठाण्यात 50 वर्षापासून किती ॲक्टिव्ह आहे आणि MSMEसाठी किती कामं करते.
मी निनाद जयवंत, भिवंडी चॅप्टरचं चेअरमॅन.
नमस्कार, मी मंदार श्रीपाद भट, टिसाचा मेंबर.
नमस्कार, मी समीर शिरोडकर, मी लीगल सेक्रेटरी आहे टिसा आणि
मॅडम. आता आपण आपल्या विषयावर येऊ. गेले 7-8 वर्ष आपल्याकडून कळत न कळत कायदेशीर संस्था बेकायदेशीरपणे वाहन शुल्क म्हणून जे आपल्या त्यावर अजून आपण माहिती देऊ. याकरिता अनेक वर्ष गेले, मला वाटतं 7-8 वर्षापासूनच महाराष्ट्रातले बरीच संस्था व व्यक्ती, इंडिव्हिज्युअल लोक पण लढत आहेत. फक्त आणि फक्त महाराष्ट्रामध्ये आहे. आता मी आमचे चेअरमॅन, टिसाचे चेअरमॅन निनाद जयवंत यांना विनंती करीन, जरा यावर माहिती द्या.
आहे आणि महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदा फार चांगल्या प्रकारे वाढत आहे, त्याबद्दल मी सरकारचे आभार मानतो. पण त्याचबरोबर आपल्याला जर कॉम्पिटेटिव्ह राहायचं असेल बाकीच्या राज्यांबरोबर, हे व्हिलिंग चार्ज घेतला जात आहे आणि ते व्हिलिंग चार्ज म्हणजे असं असतं, ओपन ॲक्सेस कस्टमर्सकडनंच फक्त घेतलं जातं. म्हणजे आपण जर आता ठाण्यात आहोत तर ठाण्यामध्ये महावितरणतर्फे सगळं नेटवर्क दिलं गेलेलं आहे. ज्या ट्रान्सफॉर्मर्स लावलेत, केबल्स टाकल्यात, आपल्या सोसायटीपर्यंत, घरापर्यंत, कंपन्यांपर्यंत जे इन्फ्रास्ट्रक्चर केलं आहे ते त्यांनी दिलेलं आहे. यदा कदाचित आपण जर दुसऱ्या कोणाकडनं तरी घ्यायचं ठरवलं, आपण जर टाटाकडनं किंवा अदानीकडनं पॉवर घ्यायची ठरवली आणि ती जर त्यांचं नेटवर्क वापरलं तरच व्हिलिंग चार्ज लावता येतं. तरी पण सरसकट सगळ्यांना जे महावितरणच सप्लाय करतंय ते पण व्हिलिंग चार्ज लावतायत. साधारण आपला घरगुती जे कस्टमर आहेत त्यांच्याकडनं 1 रुपये 17 पैसे पर युनिट घेतलं जातं आहे.
सर, ग्राहकांची फसवणूक करून हे पैसे घेतले जात आहेत का, काय वाटतं आपल्याला?
हे कायदेशीररित्या अयोग्य आहे एवढंच आमचं म्हणणं आहे की त्यांना तशी परमिशन मिळालेली नाही आहे.
सर, नागरिकांना काय आव्हान असेल? अशा प्रकारे गेले काही वर्षांपासून हे व्हिलिंग चार्जेस वसूल केले जातात.
नागरिकांना मी एवढंच हे करतो की आपल्याकडनं हे चुकीच्या पद्धतीने घेतले जात आहेत, तर ते चुकीच्या पद्धतीने न घेता आम्हाला त्या महावितरण संस्थेनी अगदी स्पष्टपणे सांगावं की आपलं एवढं एवढंच एवढ्या प्रकारचं युनिटचे चार्ज आहेत आणि तेवढे त्यांनी घ्यावे, त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी घेऊ नये, कारण त्यांना तशी परमिशन नाही दिली गेलेली.
तर हे व्हिलिंग चार्ज थांबवण्यासाठी काय केलं जाऊ शकतं?
त्याच्यासाठी आम्ही 2021 साली कोर्टात गेलेलो आहोत. आम्ही कोर्टामध्ये एक पिटिशन दाखल केलं गेलेलं आहे. त्याचं कोर्टात माननीय न्यायालयाने तर्फे जर निकाल आला तर चांगलंच आहे, पण नाहीतर आम्हाला जर वरती अपीलला जायचं म्हटलं तर छोट्या ग्राहकांना वरती अपीलला जाऊ शकत नाही आपण. हा त्याच्यातलं दुर्दैव, म्हणजे आम गिरायक जाऊ शकत नाही. तर आमचं आव्हान आहे या सगळ्या संस्थांना की त्यांनी काही चार्जेस लावू नये आणि ते आमच्याकडनं गैररित्या वसूल करून घेऊ नये.
तर या संदर्भात आपण ऊर्जा खात्याशी, ऊर्जा मंत्र्यांची काय भेट घेतलेली आहे, बोलणं झालेलं आहे?
आम्ही सर्वांशी पत्रव्यवहार केलेला आहे. 2021पासून आमचे पत्रव्यवहार चालू आहेत, पण त्याच्या आम्हाला काय समाधानकारक उत्तर मिळालं नाही आहे आणि त्याच्यातनं हे चार्जेस कमी केले गेलेले नाही आहे.
हे चार्जेस थांबवण्यासाठी आता शेवटचा पर्याय काय ठरू शकतो?
न्यायालयाचंच आहे किंवा आम जनतेने कसं हे करावं त्याची जनतेने ठरवावं.
माझे नाव भावेश मारू, मानद सचिव, Thane small scale industries association. ठाण्यातली ही 50 वर्ष जुनी संस्था आहे आणि ह्या वर्षी आमचा 50वा वर्ष आगमन आहे, सुवर्ण वर्ष.
काय काय विषय आहे आज?
आजचा हा विषय आहे जो विलिंग चार्जेसबद्दल आहे, जे गैरकायदेशीर चार्ज होत आहे आपल्या कन्झ्युमरकडनं, सामान्य as well as industries, commercial कोणीही असो, अख्ख्या महाराष्ट्रात सर्वांच्या लाईटीच्या बिलमध्ये विलिंग चार्जेस म्हणून हा <clears throat> कर आकारला जातो आहे, जे गैरकायदेशीर आहे. आणि भारतात फक्त आणि फक्त महाराष्ट्र या स्टेटमध्ये हा विलिंग चार्ज म्हणून चार्ज लावला जात आहे.
तर कशामुळे हा व्हिलिंग चार्ज घेतला जात आहे, या संदर्भात आपण कशा प्रकारे पाठपुरावा केला आहे आणि कसा लढा असणार आहे?
2016.
इतके वर्ष होऊन सुद्धा ते ॲफिडेव्हिट सादर करत नाही. तर
आता आमच्या पुढच्या तारखेला तोच अजेंडा आहे.
हा कोर्टाचा अपमान आहे ना.
चॅलेंज करणार आहे की कोर्टात अजून राज्य
कोर्टाचा अपमान आहे ना राज्य सरकार.
आम्ही आवाज उठवायचं ठरवलेलं आहे. आम्ही असं हे करतोय की जर त्याच्यामध्ये जर तुम्हाला हा चार्ज घेता येत नसेल तर तुम्ही नाहीतर सरळच सांगा की आमचा भाव तेवढा वाढलेला आहे. तुम्ही उगीचच्या उगीच हा आडमार्गाने जे पैसे गोळा करताय ते करू नये, ही आमची इच्छा आहे.
माझे नाव भावेश मारू, मानद सचिव, Thane small scale industries association. ठाण्यातली ही 50 वर्ष जुनी संस्था आहे आणि ह्या वर्षी आमचा 50वा वर्ष आगमन आहे.
काय
सुवर्ण वर्ष.
काय विषय आहे आज?
आजचा हा विषय आहे जो विलिंग चार्जेसबद्दल आहे, जे गैरकायदेशीर चार्ज होत आहे आपल्या कन्झ्युमरकडनं, सामान्य as well as industries, commercial कोणीही असो, अख्ख्या महाराष्ट्रात सर्वांच्या लाईटीच्या बिलमध्ये व्हिलिंग चार्जेस म्हणून हा <clears throat> कर आकारला जातोय, जे गैरकायदेशीर आहे आणि भारतात फक्त आणि फक्त महाराष्ट्र या स्टेटमध्ये हा व्हिलिंग चार्ज म्हणून चार्ज लावला जात आहे.
सर, कशामुळे हा व्हिलिंग चार्ज घेतला जात आहे? ह्या संदर्भात आपण कशा प्रकारे पाठपुरावा केला आहे आणि कसा लढा असणार आहे?
2016पासनं
एक मिनिट, एक. Sir, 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 एक मिनिट. वाईट चालू.
2016पासनं हे व्हिलिंग चार्ज घेतला जातो आहे आणि ते व्हिलिंग चार्ज म्हणजे असं असतं, ओपन ॲक्सेस कस्टमर्सकडनंच फक्त घेतलं जातं. म्हणजे आपण जर आता ठाण्यात आहोत तर ठाण्यामध्ये महावितरणतर्फे सगळं नेटवर्क दिलं गेलेलं आहे. मग ज्या ट्रान्सफॉर्मर्स लावलेत, केबल्स टाकल्यात, आपल्या सोसायटीपर्यंत, घरापर्यंत, कंपन्यांपर्यंत जे इन्फ्रास्ट्रक्चर केलं आहे ते त्यांनी दिलेलं आहे. यदा कदाचित आपण जर दुसऱ्या कोणाकडनं तरी घ्यायचं ठरवलं, आपण जर टाटाकडनं किंवा अदानीकडनं पॉवर घ्यायची ठरवली आणि ती जर त्यांचं नेटवर्क वापरलं तरच व्हिलिंग चार्ज लावता येतो. तरी पण सरसकट सगळ्यांना जे महावितरणच सप्लाय करतंय ते पण व्हिलिंग चार्ज लावत आहे. साधारण आपल्या घरगुती जे कस्टमर आहेत त्यांच्याकडनं 1 रुपये 17 पैसे पर युनिट घेतलं जातं.
सर, ग्राहकांची फसवणूक करून हे पैसे घेतले जात आहेत का? काय वाटतं आपल्याला?
हे कायदेशीररित्या अयोग्य आहे एवढंच आमचं म्हणणं आहे की त्यांना तशी परमिशन मिळालेली नाही.
सर, नागरिकांना काय आव्हान असेल? अशा प्रकारे गेले काही वर्षांपासून हे व्हिलिंग चार्जेस वसूल केले जात आहे.
नागरिकांना मी एवढंच हे करतो की आपल्याकडनं हे चुकीच्या पद्धतीने घेतलं जात आहे, तर ते चुकीच्या पद्धतीने न घेता आम्हाला त्या महावितरण संस्थेनी अगदी स्पष्टपणे सांगावं की आपलं एवढं एवढंच एवढ्या प्रकारचं युनिटचे चार्ज आहेत आणि तेवढे त्यांनी घ्यावे, त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी घेऊ नये, कारण त्यांना तशी परमिशन नाही दिली गेलेली.
सर, हे व्हिलिंग चार्ज थांबवण्यासाठी काय केलं जाऊ शकतं?
त्याच्यासाठी आम्ही 2021 साली कोर्टात गेलेलो आहोत. आम्ही कोर्टामध्ये एक पिटिशन दाखल केलं गेलेलं आहे. त्याचं कोर्टात माननीय न्यायालयाने तर्फे जर निकाल आला तर चांगलंच आहे, पण नाहीतर आम्हाला जर वरती अपीलला जायचं म्हटलं तर छोट्या ग्राहकांना वरती अपीलला जाऊ शकत नाही आपण. हा त्याच्यातलं दुर्दैव म्हणजे आम गिरायक जाऊ शकत नाही. तर आमचं आव्हान आहे या सगळ्या संस्थांना की त्यांनी काही चार्जेस लावू नये आणि ते आमच्याकडनं गैररित्या वसूल करून घेऊ.
सर, या संदर्भात आपण ऊर्जा खात्याशी, ऊर्जा मंत्र्यांशी काही भेट घेतलेली आहे, बोलणं झालेलं आहे?